Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी जिल्हा परिषद शाळांना आर्थिक मदत गरजेची, सुनीता वायकर. इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वनगळी येथे पालक सभेचे आयोजन करण्यात आले होते. सदर पालक सभेमध्ये हॉटेल चैत्रालीचे व्यवस्थापक सुनीता वायकर यांनी शाळेस 15,800 रुपये किमतीचा आहुजा कंपनीचा BTA 660M amplifier sound box भेट दिला. पालक सभेच्या वतीने सुनीता वायकर यांचा सत्कारही करण्यात आला. सत्कारास उत्तर देताना सुनीता वायकर म्हणाल्या की, ग्रामीण भागातील शाळांमध्ये उत्तम शिक्षण मिळते, परंतु भौतिक सुविधांचा अभाव असतो. शाळांची ही गरज ओळखून समाजसेवी संस्थांनी, दानशूर ग्रामस्थांनी, पालकांनी शाळांना आर्थिक मदत करणे गरजेचे आहे. वनगळी शाळेतील शिक्षक शाळेचा दर्जा चांगला सांभाळत आहेत. लवकरच शाळा प्रगतीपथावर आलेली दिसेल, असेही त्या बोलताना म्हणाल्या. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष अमोल पारेकर, गोरखनाथ निकम, शिवाजी करगळ, मोहन पारेकर, अतुल सोनकांबळे, शाहीन शेख, प्रियंका माने, नवनाथ मोरे, भाऊसाहेब गायकवाड, देविदास पारेकर, अजय मोरे, गणेश पारेकर, सचिन कांबळे, राजेश चव्हाण, ज्योतिराम मोरे, लक्ष्मण बनसोडे, दत्तात्रय करगळ, दीपक करगळ आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते. प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री सिद्धेश्वर गणगले सर यांनी केले, तर सूत्रसंचालन सुहास मोरे यांनी केले. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
शाळेचे आता गॅदरिंग जे आहे, आता गॅदरिंग यायला आम्हाला इतकं सोपं जाणार आहे की दोन माईक आहेत, कॉर्डलेस माईक आहेत. आता डिसेंबरमध्ये आम्ही या शाळेचं गॅदरिंग पण घ्यायचं नियोजन आमचं चालू आहे, त्यामुळं ते प्रॅक्टिस करायला हे करायला आम्हाला सोपं जाईल. शिबिरं झाली, शाळांमध्ये वेगवेगळे उपक्रम झाले, म्हणजे एक उत्साहाच्या भरामध्ये संपूर्ण देशामध्ये आपल्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष साजरं करण्यात आलं. तसाच आपण आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये सुद्धा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला, वेगवेगळे उपक्रम घेतले. सर्वच ग्रामस्थ पदाधिकाऱ्यांची उपस्थितीही यावर्षी अतिशय उल्लेखनीय होती आणि आम्हाला ती प्रेरणादायी होती. विशेष म्हणजे यावर्षीचं प्रमुख असं आकर्षणच म्हणावं लागेल की शाळेच्या दृष्टीने अत्यंत चांगला निर्णय झाला.
आपल्या हॉटेल चैत्राच्या व्यवस्थापक सन्माननीय सुप्रिया वायकर मॅडम या कार्यक्रमास उपस्थित राहिल्या आणि कार्यक्रमाचे वातावरण बघून त्यांना आनंद झाला आणि त्यांनी त्यांच्या वतीने आपल्या शाळेला जवळजवळ 15,800 रुपयाची देणगी देण्याचं त्या दिवशी जाहीर केलं आणि सांगितलं की तुम्हाला काय पाहिजे ते त्या रकमेमध्ये बसवा आणि मला सांगा. आणि सर्वांना म्हणजे आग्रह म्हणजे सांगू इच्छितो आम्ही की मॅडमची तत्परता एवढी जबरदस्त आहे की थोडंसं आम्हीच त्यांना कॉन्टॅक्ट करायला कमी पडलो. मॅडमने सांगितलं की 18 तारखेला ती वस्तू आलीच पाहिजे. मग आम्ही सरांनी ना आम्ही ऑनलाईन ते सर्च केलं की नक्की काय कुठली वस्तू घेताना आम्हाला ॲम्प्लिफायरच घ्यायचा होता. पण ॲम्प्लिफायर कसं आहे, जुने कंपनी पण त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, त्याचा दर्जा चांगला असतोय नसतोय, एखादी वस्तू घ्यायची आणि 6 महिन्यात ती बंद पडायची असं पण नको म्हणलं. आमच्या दोघांची जरी बदली झाली तरी हा ॲम्प्लिफायर शाळेला लागू राहिला पाहिजे, चांगला राहिला पाहिजे असं आमच्या भूमिकेतनं आहुजा कंपनीची आम्ही निवड केली. ऑनलाईन बघितलं, मॅडमचा फोन आल्यानंतर मॅडमला सांगितलं की आता ऑनलाईन बघितलं आहे आम्ही, पण आम्हाला दुकानात बसून एकदा खात्री करू द्या. मग आम्ही दुकानात गेल्यानंतर त्या दुकानदारांनी डायरेक्ट त्या तिथल्या पुण्याच्या ह्याला दुकानदार सप्लायरशी कॉन्टॅक्ट केला आणि तातडीने उद्याच्या उद्या सामान मागून घ्या असं मॅडमची आग्रही मागणी होती. आणि आम्ही तसं ती विनंती पण केली त्या दुकानदाराशी आणि त्यांनी पण तातडीने नियोजन केलं आणि मॅडमने कुठलाही मागचा पुढचा विचार न करता ऑनलाईन 15,800 रुपये तातडीने त्यांच्या खात्यावर जमा केलं. माझी ग्रामस्थ बंधू भगिनींना विनंती आहे की एकदा जोरदार टाळ्या वाजवून मॅडमचं खऱ्या अर्थाने अभिनंदन केलं पाहिजे. अशा दानशूर पालकांची, पदाधिकाऱ्यांची आपल्या गावाला गरज आहे. शाळेला जर देणग्या येत राहिल्या तर शाळा आम्ही काय करू हे आता आम्ही सांगू शकत नाही, पण एक दर्जेदार पुणे जिल्ह्यात A1ची शाळा कशी तयार होईल यासाठी निश्चितपणे आमच्याकडे आयडिया आहेत, पण काय मर्यादा असल्यामुळे आम्हाला पण कधी कधी हाताची घडी घालून बसावं लागतं. भविष्यकाळात ही असंच शाळेमध्ये वातावरण तयार व्हावं अशी अपेक्षा करतो. आणि आजचा हा कौतुक सोहळा मॅडमने जे आहुजा कंपनीचा ॲम्प्लिफायर आपल्याला 15,800 दिले ते समोरच आहे. आता आम्ही चेकिंग केलं, माईक हे सगळं कॉर्डलेस माईक आहे, वायरची गरज नाही, काय नाही. 10 मिनिटात हा चार्जिंग होतोय. अत्यंत दर्जेदार आहे. आवाज जवळजवळ सगळ्या गावामध्ये आज जात असेल एवढा आवाज आहे. पहिला ॲम्प्लिफायर होता पण त्याचा आवाज त्यात रोडपर्यंत सुद्धा जात नव्हता, आम्हाला माईक धरून असं उभं राहावं लागत होतं. आता हे सगळं ब्लूटूथ आहे, याला USB आहे, सगळं यूट्यूब चालतंय. म्हणजे काय सगळं जे सध्याची ऑनलाईन प्रक्रिया जी आहे ती या साऊंडवर चालते. शाळेसाठी अत्यंत लाभदायक असा साऊंड आपल्याला मिळालेला आहे. म्हणजे आम्हाला शिक्षकांना सुद्धा खूप आनंद झाला की ह्या मुलांना खरंच आता लाभ मिळणार चांगल्या पद्धतीचा. तर अशा पद्धतीचे हे स्वरूप आहे. तर पहिल्यांदा मला वाटतं मनोगत व्यक्त करून नंतर शेवटी मॅडमचा आपण यथोचित असा सत्कार करूया. तर मी माननीय मुख्याध्यापक गणगले सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
प्रथम या व्यासपीठावर आलेल्या सुप्रिया वायकर यांचं मी शाळेच्या वतीनं अभिनंदन करतो. त्यांच्या मातोश्रीचं पण मी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आपल्या या व्यासपीठावर आलेले पदाधिकारी, ग्रामस्थ यांचं पण मी अभिनंदन करतो. आता मी ह्याच्या अगोदर बी नेहमी सांगत असतो की आपण जगत असताना आपली जेवढी कमाई आहे त्यातला 1% आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. समजा आपले उत्पन्न 100 रुपये असेल तर 1 रुपया खर्च केला पाहिजे. लाख रुपये असेल तर 1000 रुपये, काहीच अडचण नाही आपल्याला. मग ते शाळेसाठी असो किंवा तुमचं मंदिर किंवा एखादा रंजला गांजलेला असेल त्यांच्यासाठी सुद्धा मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण बाकीच्या 99% आपण आपल्या प्रपंचासाठी आणि संसारासाठीच आपण खर्च करतो.
15 ऑगस्ट निमित्त त्यांनी मला शाळेत बोलवल्यामुळे मला असं वाटलं की शाळेसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि जसं सरांनी सांगितलं की सगळ्यांनी पुढे येऊन काहीतरी देणगीच्या रूपात आपलं हे करावं, योगदान द्यावं, ह्या ह्यानी मी मग सरांना मला असं वाटलं मुलांचं भविष्य, ही छोटीच मुलं आपले सगळं भविष्य घडवणारे आहेत. त्यांना आत्ता जर सगळ्या सुखसोयी मिळाल्या, त्यांना हवं ते बाहेर जाणारच नाही आहेत ना, बरोबर ना? होय मुलांना, तुम्हाला इथं सगळं मिळालं, तुम्ही बाहेर जाणार का दुसऱ्या शाळेमध्ये?
नाही.
जाणार का?
जोरात बोला.
नाही. मग आपण सगळ्यांनी मिळून मुलांना काय हवंय, जसं आपल्याला घरात सगळ्या गोष्टी लागतात तसं मुलांना शाळेमध्ये पण भरपूर गोष्टी लागतात. तर थोडं सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर मुलांना जे हवंय, जे बाहेरच्या शाळांसाठी तुम्ही जाता ते आपल्या गावामध्ये पण आपण हे करू शकतो सगळ्या गोष्टी. तर सगळ्यांना पालकांना पण आहे विनंती की थोडे जे काही जमेल 100-200 असं नाही म्हणत की खूप काय, जे काही जमेल तेवढी मदत करा शाळेसाठी आणि आपल्याच मुलांची शाळा पुढे घेऊन जाऊया. धन्यवाद.
आपण या ठिकाणी शिक्षक, पालक आणि ग्रामस्थ असा मेळावा आपण आयोजित केलेला आहे. आणि याच्या पाठीमागचं कारण असं आहे की आपल्या शाळेसाठी आपल्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये त्यांचा एक व्यवसाय आहे, त्या व्यावसायिक आहेत आणि त्यांच्या वतीनं आपल्या शाळेसाठी एक मोठी वस्तू, एक छान अशी त्याच्यामध्ये एक आपल्याला काय करता येईल माहिती आहे का, सांस्कृतिक कार्यक्रम फार महत्त्वाचा आहे. सांस्कृतिक कार्यक्रम करायचा असेल तर त्याच्यासाठी साऊंड सिस्टीम लागते आणि शाळेला त्यांनी एक असा आहुजा कंपनीचा एक स्टँडर्ड कंपनीचा एक ॲम्प्लिफायर भेट दिलेला आहे.
त्यासाठी आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं वायकर मॅडम तसेच त्यांच्या मातोश्री, आपल्या ग्रामपंचायत माजी सदस्य निकम मेंबर मोहन आबा पारेकर, अमोल पारेकर तसेच ग्रामस्थ यांचं या सगळ्यांच्या वतीनं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. मला एक असं सुचवायचं आहे की आपल्या शाळेसाठी आता सरांनी सांगितलं की ग्रामस्थांनी काहीतरी केलं पाहिजे, फार महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यालाच एक जोडून असा मुद्दा आहे की आपल्या शाळेमध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांचे जे पालक इथं उपस्थित आहेत त्यांनासुद्धा माझी नम्र विनंती आहे की आपण बाहेर जर शाळेत मुलं पाठवली तर फार आपल्याला किंमत मोजावी लागते, त्यासाठी 40-50 हजार रुपये वर्षाला फी द्यावी लागते. मग आपले मुलं इथं विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यासाठी आपण 1500 2000 रुपये जर आपण मदत केली तर आपल्याच मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याच मुलांना एक खेळणं किंवा ग्राउंड असं काहीतरी तयार होईल आणि त्याच्यासाठी सुद्धा पालकांनी, मुलांच्या पालकांनी आपल्या शाळेला मदत केली पाहिजे. त्याच्याबरोबर आम्ही सुद्धा त्या मदतीसाठी तयार आहोत आणि शिक्षकांनी पण त्यासाठी प्रोत्साहन केलं पाहिजे. आणि वेळोवेळी माझ्या माहितीप्रमाणे एक महिन्यानंतर प्रत्येक महिन्याला शिक्षक पालक मेळावा असा हा घेतला पाहिजे आणि त्याच्यातून काय होईल माहिती आहे का, शिक्षकाचं मार्गदर्शन पालकाला लाभेल, विद्यार्थ्यांना लाभेल, पालकांच्या काय समस्या असतील त्या पण शिक्षकांना कळतील आणि त्याच्यातून काहीतरी नवीन मार्ग मिळेल. आणि असंच प्रत्येक पालकाला विनंती आहे की काहीतरी आपण शाळेसाठी करावं. आणि पुन्हा एकदा वायकर मॅडमचं सगळ्यांच्या वतीनं मी अभिनंदन करतो आणि दोन शब्द संपवतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.